हाय गाईज, Mummy chi recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना मम्मी मेथीचे पराठे बनवणार आहे. चला मग आपण बघूया मम्मी कशी बनवणार आहे ते.
पराठे बनवायला लागणारे साहित्य. ही मेथी धुवून घेतलेली आहे स्वच्छ, मीठ, तेल, जिरं आणि हा गव्हाचा पीठ. आता सुरू करू आपण कसं करायचं. ही मेथी आहे, ही मी मिक्सरच्या भांड्यात टाकली. हिला आपण बारीक करून घ्यायची आहे. हे बघा, आपली मेथी झालेली आहे बारीक. थोडी जाडसरच ठेवायची, एकदम बारीक पण नाही ठेवायची. हे बघा, हे पिठात टाकले. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, त्याच्यात थोडं जिरं टाकायचं आणि हे थोडं तेल टाकायचं. आता याला आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात हळद वगैरे काहीच नाही टाकली, फक्त मेथी बारीक करून टाकली. जिरं, मीठ आणि तेल हे मिश्रण आपलं असं करून घ्यायचं सगळं एक जीव. थोडं आपल्याला पाणी कमी पडलं आहे तर आपण कमी झालं आहे ना, मग आपण मिक्सरमधलं पाणी थोडं थोडं करून टाकायचं. मेथीचं पाणी अजून थोडं लागलं. हे बघा, आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे आता हे मळून झालेलं आहे. त्याला 10 मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवून देऊ. आता आपण चटणीची तयारी करू. साठी लागणारे साहित्य, खोबऱ्याची चटणी बनवायची आहे. खोबरं, शेंगदाणे, आलं, लसूण आणि मिरची आणि हे मीठ. चला मग आपण करायला सुरुवात करू. थोडं थोडं करायला लागेल, भांडा आपला छोटा आहे. ते ह्याच्यात चवीनुसार मीठ, हे बघा, आपली चटणी झालेली आहे. हे थोडं उरलेलं राहिलं. हे बघू शकता, आपली खोबऱ्या शेंगदाण्याची चटणी झालेली आहे. पराठ्याच्या सोबतीला खायला मेथी पराठा आणि शेंगदाणा खोबऱ्याची चटणी. गव्हाच्या पिठाचं आणि हे असे गोळे बनवते मी. गोळे बनवले ना मग आपल्याला पटकन पटापट लाटता येते. हे बघा, हे बघा कसे लाटलेत मी. हा मी गोल बनवला आहे आणि दुसरा बनवला आहे ना, हा बनवला आहे ना, हे बघा कसा बनवला आहे, बघू शकता त्रिकोणी केलं आहे. तुम्हाला गोल पाहिजे गोल करू शकता, त्रिकोणी पाहिजे त्रिकोणी करू शकता. हे बघा असं घ्यायचं, मस्तपैकी असं गोल करून घ्यायचा. हे असं ते आपल्याला त्रिकोणी करायचं असलं ना असं करायचं, गोल. हा झाला गोल. त्याला आपण हा तूप लावायचा, असं जास्त नाही लावायचं, थोडं लावायचं. आणि मग हे असं पलटी करायचं, त्याच्यावर आपण परत हा तूप लावून द्यायचा. मग त्याला असं हे फोल्ड करायचं असं, हे बघा. आणि मग हे असं पीठ लावायचं थोडा, हे आपल्याला मग चिपकायला नको, तर आपण तूप लावले नाही त्याला. हे बघा, असे आपण लाटून लाटून ठेवले ना मग आपल्याला भाजायला त्रास नाही होत, पटापट होतात आपलं भाजून. हे बघा, आपण भाजायला टाकले एक इकडे आणि एक इकडे लाटायला घेतले, तर मग आपला दोन्ही इकडे लक्ष नाही लागत, तिकडे पण नाही लागत, इकडे पण नाही लागत, मग आपल्या तव्यातला जळून जाते, त्याच्यावर लक्ष नाही लागत. म्हणून पहिलं आपण लाटून घ्यायचे, मग भाजायला घ्यायचे. हे बघा कसा झाला हा, झाला का नाही आपला विकच्या गोळीसारखा है ना. असे मी सगळे आता लाटून घेते, मग भाजते, तुम्हाला दाखव. तवा गरम करायला ठेवते आता. हे तूप आहे, त्याच्यात अजून टाकते मी देसी घी.
तूप लावायचं आहे. आता गरम करायला घेतलं आहे, नंतर लाटून दाखवते तुम्हाला. हे बघा, आपले पराठे कसे फुलतात बघू शकता तुम्ही. हे बघा, मस्तपैकी फुलतात. तुम्हाला तेल लावायचं असेल तर तेल पण लावू शकता, तूप लावायचं असेल तर तूप पण लावू शकता. हा गोल आहे तो तसं आहे, हे मी गोल बनवलं आहे. दोन्ही पण बनवू शकता तुम्ही, असे पण बनवू शकता, हे पण असे पण बनवू शकता, जसं आपल्याला बनवायचं असेल तसं. मुलांच्यासाठी पौष्टिक खाणं आहे. आपण मेथीची भाजी केली तर मुलं सांगतात मला मेथीची भाजी नको, मेथीची भाजी नको. असे पराठे बनवून दिल्यावर मग त्यांना थोडं समजणार आहे. ते असं चाऱ्या बाजूने दाबून घेतलं ना, ते शिजते पण चांगलं आणि फुलते पण चांगलं. बघा, मस्तपैकी फुगलेलं आहे आणि झालेला पण आहे. बघा, झालं यार.
Thank you mummy. काही हे बघा, बघू शकता तुम्ही, मेथीचे पराठे आणि चटणी झालेली आहे आपली रेडी. किती मस्त झाले आहे. चला.